मित्रांनो, शिरपुंजे हे एक अकोले तालुक्यातलं ठिकाण आहे. तर या ठिकाणी भव्य अशी यात्रा आहे, त्यानिमित्त आम्ही पण गेलेलो आहे आणि इथे लोक बघाल तर खूपच गर्दी आहे. बापरे! तर काय मित्रांनो, नक्कीच हा व्हिडिओ आहे तो कंटिन्यू.
तुम्ही पोराला घेऊन वरती आले आहे काय?
आणि मग एवढा घाटवर एवढा पोरं काका काका मध्ये घेऊन आम्ही चढत आलोय वर.
हा ना.
मित्रांनो, आज भैरवनाथाची यात्रा होती. यात्रेसाठी हजारो भाविक या ठिकाणी आले होते. हजारो भाविकांनी या ठिकाणी दर्शन घेतलं.
इकडं काय आहे, काय माहित, पाणी काय याच्यात? हे दरवाजा किती बारीक आहे.
त्या ठिकाणी सेवा करण्यात आपलं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे शिरपुंजे या ठिकाणी, जे काय अकोले तालुक्यात असलेला जो भैरव गड आहे शिरपुंजाचा, त्या ठिकाणी आज वाट आहे. तर त्या वाटेचा यात्रा असल्यामुळे आम्ही आज चाललेलो आहे शिरपुंजे या ठिकाणी. आता सध्या अकोल्यामध्ये, अकोल्यापासून जवळपास बराच वेळ लागतो त्या ठिकाणी जाण्यासाठी, तर आम्ही चाललेलो आहे. नक्कीच हा व्हिडिओ आहे तो कंटिन्यू बघा.
मित्रांनो, आपण आता येऊन पोहोचलो आहे विठ्ठे घाटाच्या जवळच. तर इथे असलेलं जे काही मंदिर आहे दत्तगड, तर समोर दिसतच आहे. तर या रस्त्याने जाताना नक्कीच तुम्ही इथे जे काही श्रीकृष्णाचं एक मूर्त आहे उंच अशी, या ठिकाणी दत्तगड आहे. तर एकदम मस्त दृश्य वाटतं आणि समोर असलेलं मंदिर पण एकदम भारी वाटतं. मित्रांनो, विठ्ठे घाटा हा जवळ आल्यानंतर जे काही निसर्गाचा अद्भुत नजारा आपल्याला बघायला मिळण्यासाठी सुरुवातच होते. मित्रांनो, चला आता हा व्हिडिओ कंटिन्यू बघा. विठ्ठे घाट चढल्यानंतर पुढे एकदम सुंदर अशी फुलं रस्त्याच्या कडाने, एकदम असं जे काय निसर्ग आहे एकदम पिवळं पिवळं आणि हे सुंदर फुलांनी भरून गेला आहे. मित्रांनो, रस्त्याच्या कडाने जाताना तर एकदम प्रसन्न वाटतं. बघू शकताय रस्त्याच्या कडाचे फुलं तर काय भारी आहे. जामगाव जवळ तर भारीच आहे मित्रांनो. राजूरच्या जसं जसं जवळ येऊ तसं तसं या फुलांचा जो काय सौंदर्य आहे आणि फुलांचा जो एकदम निसर्ग सौंदर्य आहे एकदम भारी वाटतं मित्रांनो. चला आता आपण जवळपास राजूरमध्ये आलेलोच आहे. बघू शकताय इथून राजूर गाव तर सुरुवात झाली आहे. इथे आता राजूरचं इथं पेट्रोल पंप आहे जवळ मित्रांनो.
चला मित्रांनो, आपण राजूर मध्ये आलो.
इथून
हे पण येतं राजूरचं ते काय पेट्रोल पंप आहे तिथून आहे. हा अकोल्यावरून रोड आला आहे आणि हा इकडं घोटीला जातो मित्रांनो. आणि आपल्याला जायचं आहे शिरपुंजाला, तर त्यासाठी इकडून जो रोड आला आहे तर इथून इकडे जो काही तुमचे पाच नाही हरिश्चंद्रकडे जाणार हा रोड आहे मित्रांनो, तर ह्याच रोडने जायचं आहे.
राजूरमध्ये थोडं थांबल्यानंतर पुढील प्रवासाला निघालो. मग काय, थेट आपल्याला सर्वात पहिला घाटच लागला.
तर राजूरच्या पुढे या ठिकाणी घाटच आहे जवळच आणि इथून आम्ही पुढे घाटामध्येच थांबण्याचा विचार धरला होता, पण
हे पण मित्रांनो आलो आहे पण घाटामध्ये. हे पण घाट दिसतच नाही मित्रांनो. इकडं आहे राजूर, हे कोण हे पूर्ण राजूर गाव आहे इकडे या. तर या राजूरवरूनच आम्ही आलेलो आहे या घाटाने, इकडून खालून या घाटाने असा असा आलेला आहे मित्रांनो. हे कोण या असं असं आला आहे या आणि या घाटामध्येच थांबला आहे. कोण हे इथं खाली गुरं चरत आहे. मित्रांनो हे घाट चढल्यानंतर वरती आल्यानंतर मस्त पैकी वातावरण लागलेलं आहे. तर इकडं म्हणजे डांगण पट्टाच लागला समजा. आंबेतकडे वळायचं आहे. चला मित्रांनो, आपण आता माणिक वरझरचे पुढे आलो आहे. आता इथून आपल्याला जो आंबेतला रोड जातो त्याच रोडनी आपल्याला शिरपुंजे या ठिकाणी जायचं आहे. माणिक ओझर मार्गे आपण चाललेलो आहे. आता सावरकुटे या ठिकाणी येऊन पोहोचलो आहे. हे पण धामणपण शिरपुंजे आंबेत सावरकुटे या गावातून आपल्याला जायचं आहे पुढं. हे मित्रांनो आलो आहे सावरकुटे या गावात. आता भात पिवळी झाली आहे, कापायला आले आहे भात. मित्रांनो आपण आहे ना आता इथून सावरकुटे गाव आहे त्याच्या पुढे पोहोचलो आहे आणि इथं थांबलो आहे. म्हणलं इथला नजारा काय आहे तर तुम्हाला दाखवतो. एकूण पुढचा नजारा काय जबरदस्त दिसतोय. एकूण भात शेती आहे आणि इकडच्या भागातला निसर्ग तर काय आगळा वेगळा आहे. इथं जवळच असल्या सावरकुटे गावापासून आम्ही इथे येऊन थांबलो आहे. एकूण इथं बायको इथं मस्त या निसर्गाचा आनंद घेत आहे. या कस काय निसर्ग मग इथं हे पण जबरदस्त. थोडा धोका आहे वातावरणामध्ये पण पाहायला एक नंबर आहे इथं. कोणत्या डोंगर जवळ.
हा हा येतो ना आता इथं shirpunjebhairavgad, इथून आपल्याला जायचं आहे मित्रांनो. इकडून पण येतो रोड असलेला गेट आहे, इथून प्रवेशद्वार आहे, आपल्याला इथून पुढे जायचं आहे भैरवगडावर. आता जवळपास बराच टाइम झालेला आहे, 1-1.5 वाजत आलेला आहे आणि आपण या ठिकाणी पोहोचलो आहे. खूपच टाइम झाला आहे. चला आता इथून वरती जाऊया भैरवगडावर.
त्याला थेट येऊन पोहोचला आहे आपण भैरवगडाच्या पायथ्याशी. या ठिकाणी आपण लावली आहे गाडी, तुम्हाला दाखवतो. तर या घराच्या जवळ आपण या ठिकाणी आपली गाडी लावलेली आहे. बघू शकता या ठिकाणी आपण आपली गाडी लावलेली आहे आणि आता आपण जाणार आहे पुढील प्रवासाला. इथं गर्दी तर खूपच आहे, काय लोकांची गर्दी आहे, बापरे. चला मित्रांनो, गर्दी झाली आहे, आम्हाला खूप टाइम झाला आहे. आणि इकडून गर्दी पहा, इकडून चल, चला आता, चला आता, चला आता इकडूनच जाऊया आपण. चला तर मित्रांनो बघू शकता आम्हाला जवळपास किती वाजले आहे, 1:30 वाजला आहे आता. आता हा 50 रुपयाला नारळ आहे. चला ते नारळ बिरळ कितीला आहे नारळ? हा 50.
नमस्कार, मी मोचवाडी राजूरकर, कांबळेची वाडी.
नमस्कार, तुम्ही राजूरकर आहे का? हा का, ओके, धन्यवाद.
नमस्कार. हे आहे आपलं आम्ही आलो दर्शनला.
हा
आम्ही आलो यात्रेला. आता आज खूप आनंद वाटला आम्हाला.
लवकरच आले तुम्ही? हा ना, ओके, धन्यवाद तुमचा. <laughs> तुम्ही इथलेच का? तुमचं दुकान आहे काय? हा ये ये नारळ घेतले आहे का?
हे आम्हाला आता आम्ही नारळ घेतलं इथं, पैसे आम्हाला त्यांना दिले.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. चला आता इथं हे दुकान आहे नारळ बिरळ. चला आता, चला आता पटापटा. हे इकडं वरती भैरवगड आहे, तिकडे जायचं आहे. लोक फिरून आले आहे तेव्हा आम्ही चाललो आहे. हे कोण लोक फिरून आले आहे, हे आजी फिरून आले आहे. चला चला मित्रांनो, आता वाट हे पण वावराच्या काडाकाडाने हे पण लोक फिरून आले. हे भाताचे वावर नजारा आहे. फिरून आले का तुम्ही?
हो, जाऊन आलो.
हा ना. हे पण भातात वा पाणी बिनी बांधावरून तिकडे जायचं आहे. हे पण चला आलो आहे आता आम्ही, आता चाललो आहे नाही का? हा आहे का? चालेल चालेल. तुम्ही जाऊन आले का? तुम्ही लवकर सोमलवाडी का? धन्यवाद तुमचा बरं का. चाल चला आता जातो. मी पण बायको चालले आहे, आम्ही सोबतच आहे मित्रांनो. चला आता इथं गर्दी खूपच आहे. गाड्या तर आम्ही खालीच लावल्या आहे आणि वरती आलो आहे चालत चालत. चला आता हे इकडे काय गाडी आणले आम्ही, तर गाडी खालीच लावले. इकडे जागाच नाही, इकडे गाडी आणलं जागाच नाही, तर गाड्या इकडे आणल्या नाही. इथं विहीर आहे.
शूटिंग चालू केली बरं झालं का लवकर?
हा मग हे कोण जाईल चालत चालत लवकर. हा हे कोण झालं? तुम्ही फिरून आले काय? काय लवकरच गेल ते? हा का? आता उतरायला उतरणार जास्त असं. हा ना. हा हा चला मग येतो आम्ही. हा चला हे इथं विहीर बघू शकता या. इथं गाड्यांना जागाच नाही मित्रांनो. हे पण इकडे शाळेचे पोरं आले आहे काय? काय खायचं नाही तिथे बसायला? हा पाणी आहे इथं. हे पण चला मित्रांनो, हे आपल्याला केळं खायचे आहे. आम्ही राजूरवरूनच आणले आहे केळं, कारण इकडे लयच महाग आहे ना, त्याच्यामुळे मग केळं राजूरवरूनच घेऊन आलो आहे मस्त पैकी. तर केळं खातो इथं आणि मग वरती गडावर जातो. आताशी मस्त पडलाय वडे आणला मित्रांनो, राजूरवरूनच आम्ही पावड घेऊन आलो आहे.
कारण तिथं मस्त गरम गरम वडे आम्हाला भेटले खायला. हे पण हे जबरदस्त आहे. कस काय हा? जबरदस्त आहे. कारण वडा खायचं म्हणजे मजाच वेगळी आहे हो. इथे हॉटेल आहे, पण मग कसं आहे राजरोडवरून आणले माहिती बरं, इकडं महाग असते, क्वालिटी नसेल मग काय करायचं. चांगला हो हे दिसत का कसा. चला घेतो खाऊन वगैरे. पाणी मित्रांनो आपण जेवण केलेलं आहे, तर इथं मस्त जेवण झालेलं आहे.
इथं जवळ.
<laughs> या आजीने आम्हाला ना मस्त चपाती बिपाती दिली आहे बर का.
हा?
आजीने <laughs> चपाती बिपाती दिली आम्हाला मस्त पैकी.
हा. एकच आहे.
हा
आपण माझा वेगळे.
हा मग एकच आहे.
हे पोर आहेत ना, पाणी सोडायला लागतं, पावडा खायला लागतो.
हा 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 हा
मग आता चला म्हणजे आई म्हणे जेवते ते आहे चपाती तर म्हणजे कोणाला आवडली कोणाला नाही, म्हणजे देऊन बघ जर आवडली तर.
हा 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 आम्ही संगमनेर नाही का ते नांदुरी तुम्हाला पेमगिरी तिकडून आलो.
आले भाऊ. हा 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 तिकडचे आहेत का?
हा तुमचं कोणतं गाव आहे आजी?
अच्छा.
अकोल्याला का? हा
अकोले म्हणजे शिवाजीनगर मध्ये.
शिवाजीनगर.
अकोले तुम्हाला शिवाजीनगर.
हा हा पण तुम्ही इकडचंच गाव आहे ना कोणतं?
हा हा आमचा हाच भाग आहे.
हा ना.
हो, आम्ही याच भागातले आहोत.
तर हा
आमचा हाच भाग.
हा हा. चला मित्रांनो, आता आपण ना जे काय भैरवगड आहे तर तो गड चढायचा आहे आपल्याला. आपण आता पायथ्याला इथे एक झाड आहे आणि या झाडाखालीच थांबलो होतो नाश्ता करण्यासाठी. चला आता
तिकडे चल काय
चला चला. आताच इथं आम्ही सुरुवात केली आहे, लोक तर फिरून आले आहे.
मित्रांनो, पुढील भाग पुढील व्हिडिओमध्ये येणार आहे, तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.